तय्यब जफर साहेब आणि वंचित बहुजन आघाडीचे जळगाव जिल्हा अध्यक्ष शमीमा पटेल साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी त्या मृतकाच्या घरी जाऊन त्याच्या नातेवाईकांची, त्याच्या वडिलांची, सर्वांची भेट घेऊन संपूर्ण वस्तुस्थिती समजून घेतली. त्यानंतर आता या जामनेर पोलीस स्टेशनचे पी आय यांच्याशी चर्चा करून संपूर्ण घटनेची त्यांनी माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. आता या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून इतर संपूर्ण बाबीचा उलगडा आमचे वरिष्ठ नेते या ठिकाणी देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जामनेर तालुक्यातील बेटावद या ठिकाणी एकवीस वर्षीय सुलेमान पठाण या मुस्लिम तरुणाची अकरा ऑगस्ट रोजी ज्या पद्धतीनं अमानुषपणे मॉब लिंचिंग करून इथे असलेल्या काही जातीयवादी व धर्मांध गुंडांच्या वतीने खोटे नाटे आरोप करत जी हत्या करण्यात आली, त्या हत्येच्या अनुषंगाने आज आम्ही बेटावद येथे आमचे आदरणीय नेते आणि यांच्यासोबत त्या प्रत्यक्ष कुटुंबाची भेट घेऊन संपूर्ण परिस्थिती समजून घेतली, एकूणच काय घटनाक्रम होता. आणि त्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाचे जबाबदार अधिकारी श्री कासार यांना देखील भेटलो. पोलीस या तपासाकामी काय करत आहे आणि नेमकं सुलेमानच्या या मॉब लिंचिंगच्या मागे असलेले जे काही षडयंत्रकारी राजकारण आहे किंवा ज्या पद्धतीनं सुलेमानची हत्या झालेली आहे, तर तो एक ठरवून केलेला नियोजनबद्ध असा खून होता असं वंचित बहुजन आघाडीचा उघड आरोप आहे. या सगळ्या क्रमामध्ये आपण पाहिलं तर या ठिकाणी सुलेमानच्या आईच्या वतीने दिली गेलेली जी पोलीस फिर्याद आहे त्या फिर्यादीत असलेली नावं आणि त्यासोबतच इतर जे काही, कारण जे सीसीटीव्ही फुटेज आहे त्यामध्ये तब्बल, कारण जी इको नावाची गाडी असेल, तीन बुलेट असेल, एक ऍक्टिवा असेल, अशा पद्धतीनं गाड्यांचा ताफा आणि त्या गाड्यांच्या एकूणच ताफ्यावरचं मनुष्य माणसं पाहता ही पूर्ण सतरा ते अठरा जण होती. पण पोलिसांनी गेल्या दहा दिवसामध्ये फक्त आठच जणांना अटक केलेली आहे. आठ जणांना अटक केल्यानंतर त्यात ज्यांना प्रामुख्याने अटक केली पाहिजे होती त्यांना मात्र अजूनही कुठल्या प्रकारे अटक केली जात नाहीये. ज्यावेळी इथे घटनाक्रमाच्या संदर्भामध्ये स्थानिकांशी किंवा लोकांशी किंवा आलेल्या वृत्तांशी एकूणच शहानिशा करत असताना ज्या पद्धतीने हे सगळं चित्र समोर येतंय त्याच्यामध्ये आमचे उघड उघड आरोप आहेत की इथे असलेलं पोलीस प्रशासन या पूर्ण घटनाक्रमाशी जोडलेले भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्यांना पाठीशी घालतंय. आणि ते का, तर या विधानसभा क्षेत्राचे विद्यमान सत्ताधारी आमदार गिरीशजी महाजन हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यासोबतच ते एक जबाबदार मंत्री आहेत आणि म्हणून पोलीस प्रशासन हे इथल्या विद्यमान आमदार महोदयांच्या दबावाखाली काम करतंय. खऱ्या आरोपींना पाठीशी घालून नको त्यांना अटक करणं आणि या केसला कलाटणी देण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासन करतंय.
पोलीस ज्या दिवशी घटना घडली, घटना घडल्याच्या कालावधीमध्ये अवघ्या शंभर मीटर अंतरावर असलेल्या कॅफेमध्ये एका तरुणाला टोळकं बाहेर ओढून काढतंय, त्याला मारहाण करतंय, अशा पद्धतीने होतंय. आणि या कालावधीमध्ये त्या ठिकाणी असलेले पोलीस प्रशासनाचे अधिकारी श्री कासार असतील आणि संपूर्ण पोलीस प्रशासन हे काय झोपा ठोकत होतं का? पोलीस प्रशासनाला शंभर मीटरवर एखादी घटना घडते त्याविषयी कुणी वारदात काही सांगितली नाही का? मग त्याच वेळी पोलिसांनी याला का आळेबंद घातला नाही? आमच्याकडे आलेल्या वृत्तानुसार या पूर्ण कालावधीमध्ये ज्यावेळी ही घटना घडत होती तर या एस आय टी कमिटीमध्ये जे अधिकारी आहेत, जे इथे जामनेर पोलीस स्टेशनला पी एस I Shri Kasar यांचा मोबाईल त्या काळात बंद होता, अशा पद्धतीची माहिती आमच्याकडे आलेली आहे. तर या काळात त्यांचा मोबाईल बंद होता म्हणजे आम्ही काय समजायचं? त्यासोबतच याच पोलीस डिपार्टमेंटला असलेले गोपनीयचे जे पोलीस अधिकारी आहेत सचिन महाजन म्हणून, हे पूर्ण काळ त्या आरोपींशी फोन इन कनेक्टिव्हिटीमध्ये होते. म्हणजे याला पोलिसांचा छुपा पाठिंबा होता का? का सचिन महाजन हे इथे असलेल्या जातीयवादी आणि धर्मांध लोकांच्या सोबतीने काम करतायत, म्हणून यांचा सीडीआर काढला जावा, यांची देखील चौकशी व्हावी, यांची चौकशी करून नेमका घटनाक्रमाचा उलगडा होईल आणि कशा पद्धतीने सुलेमानचा बळी गेला आहे हे लक्षात येईल. सेकंडरी त्यामध्ये असलेले जी लोक आहेत तर ही सगळी लोक ही एका संभाजी भिडे नावाच्या माणसाची जी संघटना आहे, ज्याचं खरं नाव मनोहर भिडे आहे, मनोहर भिडे नावाच्या संघटनेचे हे कार्यकर्ते आहेत आणि ही लोक धर्मांध, मनुवादी आणि जातीय मानसिकतेने पछाडलेली आहेत. या लोकांनी अगदी ठरवून प्री प्लॅन करून सुलेमानचा खून केलेला आहे. आणि सुलेमानचा खून हा फक्त एका माणसाचा खून नाहीये, तो माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी या पूर्ण प्रकरणामध्ये जी एस आय टी कमिटी घोषित केली गेली आहे त्या एस आय टी कमिटीच्या संदर्भामध्ये देखील आम्हाला साशंकता आहे. आम्ही मागणी करतो की याची चौकशी ही सीबीआय चौकशी, कारण सीबीआय चौकशीतून खऱ्या अर्थाने निष्पन्न होईल आणि खऱ्या अर्थाने सुलेमान आणि त्याच्या परिवाराला न्याय मिळेल. त्यासोबतच एक दुर्दैवी घटना म्हणजे ज्यावेळी पाहिलं गेलं तर विद्यमान आमदार महोदय घटना झाल्यानंतर पाचव्या दिवशी त्या ठिकाणी व्हिजिट देतात, तेही भर अंधाऱ्या रात्री ते व्हिजिट देतात. पत्रकारांनी त्यांना विचारलं तर त्यावेळी त्यांची बाईट जसं काही कुठेतरी फटाका फुटलाय असं का एवढ्या पद्धतीचं उत्तर ते देतात. अहो महोदय, तुमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये एका एकवीस वर्षाच्या निष्पाप तरुणाला टोळकं एकत्रित येतं, ते त्याला झुंडशाही गुंडशाही करून ठार मारतं आणि तुम्हाला इथल्या इथे वीस बावीस किलोमीटरवर तुम्ही विधानसभा परिसरात उपस्थित असताना तुम्हाला ते माहीत पडत नाही. म्हणजे तुम्ही या घटनेसाठी तुम्ही देखील जबाबदार आहात की विधानसभा क्षेत्रामध्ये असलेले सामाजिक सौहार्द आणि इथे असलेली सामाजिक शांतता टिकवण्यासाठी तुम्ही निष्काम आणि कुचकामी ठरलेले आहात.
त्यासोबतच इथे काका म्हणून कोणीतरी आहे, तर त्या काकांच्या घरी म्हणे या आरोपींनी पूर्ण घटना केल्यानंतर म्हणजे सुलेमानला संध्याकाळी साडेचार पावणे पाचच्या दरम्यान सुलेमानला जामठी आणि जामठीवरून बेटावदच्या चौकामध्ये नेलं, त्याच्या घराजवळच्या अंतरावर, अवघ्या अगदी एक पन्नास फुटाचं पण पुरेसं अंतर नाहीये, एवढ्या अंतरावर त्याला नेलं. त्या ठिकाणी त्याला मारहाण केली आणि त्या ठिकाणी त्याला टाकून दिल्यानंतर हे सगळे आरोपी म्हणजे कुण्या काकाच्या घरी होते. आमची मागणी आहे त्या काकाच्या घरचे सीसीटीव्ही फुटेज पण चेक केले जावे. म्हणजे असा कोणी काका असेल किंवा यांचा कोणी असा करता धरता असेल तर अशा वृत्तींना देखील पायबंद आणि आळा घातला पाहिजे. म्हणून वंचित बहुजन आघाडी ही ठाम मागणी करते की या सगळ्या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी, यातला प्रत्येक धागा आणि दोरा उलगडला जावा. एकतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, कायदा आणि सुव्यवस्था हातात घेण्याचा अधिकार कोणालाही नाही. या देशामध्ये कायदा आहे, या देशामध्ये सुव्यवस्था आहे, या देशाची व्यवस्था ही संविधानिक व्यवस्था आहे. त्यामुळे संविधानिक व्यवस्थेने या देशाचा कारभार चालावा. टोळक्यांच्या आणि झुंडशाहीचे बळी असे जर तरुण पडत असतील तर या गोष्टीचा वंचित बहुजन आघाडी पूर्णतः निषेध करते. शहरामध्ये कॅफेंच्या संदर्भामध्ये एक चर्चा सुलेमानच्या मॉब लिंचिंग नंतर करण्यात आली. अर्ध्या रात्री या ठिकाणी त्या कॅफेंवर कारवाई करण्यात आली. तर याच कॅफेंच्या बाबतीमधले फुटेज सर्व माननीय पत्रकारांना माहिती आहे की याच कॅफेंचे उद्घाटन विद्यमान महोदयांनी केलेलं आहे. याच कॅफेच्या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर हे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचे आहेत. मग यांच्याकडे जर कॅफे चालवण्याचे लायसन नव्हते तर हे कॅफे कुणाच्या ताकदीवर चालवले? त्या कॅफेमध्ये कुठल्या प्रकारची कारभार कारभार होत होते? मग त्याच कॅफेमधून नेमकं भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याच्या कॅफेमधूनच सुलेमानला कशा पद्धतीने बाहेर ओढून काढलं जातं, त्याच्यासोबत अमानुषपणे मारहाण केली जाते आणि ती मारहाण केवळ मारहाणीपुरती सीमित न राहता त्याचा जीव जातो इथपर्यंत ती घटना होते. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीची देखील विद्यमान मंत्री महोदयांनी याची देखील दखल घ्यावी. आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये वातावरण खेळीमेळीचं कसं राहील या संदर्भामध्ये क्लिअर भूमिका घ्यावी. या कॅफेंवर कारवाई केली जात होती असं चित्र रंगवलं जात होतं, पण ज्यावेळी अकरा तारखेला सुलेमानची हत्या झाली तर सुलेमानच्या हत्येच्या दोन दिवस आधी या कॅफेंवरची कारवाई बंद करण्यात आली होती. मग नेमकं पोलीस प्रशासन काय करत होतं? पोलीस प्रशासनाला या घटनाक्रमाची पूर्वकल्पना होती का? अशा पद्धतीचे अनेक प्रश्न उभे राहतात. या सगळ्या गोष्टींना आपण सगळ्यांनी अगदी जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी या सगळ्या गोष्टींमध्ये असलेल्या एस I T कमिटीविषयी आम्ही साशंक आहोत. एस I T committee ज्या पद्धतीने गठीत करण्यात आलेली आहे त्याला गृह खात्याने परवानगी दिली आहे का? गृह खात्याकडून तिची अधिकृतता आलेली आहे का? का ती केवळ जिल्हा पोलीस प्रशासनाने ती स्वतःच्या पातळीवर गठीत केली आहे आणि ती गठीत करीत असताना मग त्याच्यामध्ये असलेले जे अधिकारी आहेत ते खरंच त्याच पातळीवर सुलेमानला न्याय मिळेल म्हणून काम करणार आहेत का? का केवळ इथे असलेला जो कारभार आहे काकांच्या, दादांच्या आणि भाऊंच्या मर्जीतला तो कारभार चालवायचा आणि त्या पद्धतीचं रिपोर्टिंग करणार आहेत का? म्हणून त्या एस I T कमिटीच्या ऐवजी सीबीआय चौकशी व्हावी. सेकंडरी, आम्ही माग सुलेमानच्या कुटुंबियांची स्पष्टपणे मागणी आहे की त्या आरोपींवर मकोका लावण्यात, कारण या आरोपींची पार्श्वभूमी तपासली असता यांनी स्वतःला एक संरक्षक आणि कुठल्या तरी विशिष्ट घटकांच्या भूमिका मांडण्यासाठी नेहमी झुंडशाहीचा वापर केलेला आहे. म्हणून ही लोक गुंड प्रवृत्तीची आहेत, ही झुंडशाही करणारी आहेत, म्हणून त्यांच्यावर मकोका लावण्यात यावा ही सुलेमानच्या कुटुंबियांची मागणी आहे आणि आम्ही ती त्यांच्या कुटुंबियाच्या वतीने वंचित बहुजन आघाडी मांडते आहे. त्यासोबतच या पूर्ण प्रकरणाच्या अनुषंगाने तपास हा योग्य पद्धतीने जावा. फक्त पोलीस पोलीस अधिकाऱ्यांशी पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता पोलीस अधिकारी म्हटले की हो, आम्ही गेल्या दहा दिवसात हा हा तपास केलेला आहे, आम्हाला तपासाबद्दल साशंकता आहे. आमचं मागणं आहे की पोलिसांनी त्यांनी केलेला तपास हा प्रेस रिलीज करावा. त्यांनी केलेल्या तपासामध्ये किती आरोपी अटकेत आले, त्यांच्याकडून कुठल्या पद्धतीचे जबाब झाले, घटनास्थळी झालेल्या पंचनाम्यांमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी त्यांना सापडलेल्या आहेत, त्याच घटनेशी जोडलेली प्रत्येक गोष्ट जी की कायद्याच्या चौकटीत बसते आणि जी गोपनीयतेचं उल्लंघन करत नाही, अशा पद्धतीची प्रत्येक गोष्ट जी सामान्य माणसाला आश्वस्त करेल की हो, तपास योग्य पद्धतीने चाललाय, सुलेमानला आणि सुलेमानच्या कुटुंबियांना न्याय मिळतोय, त्यासाठी पोलिसांनी प्रेस रिलीज करावी. संशयित आरोपींच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर पोलिसांकडे आता आठ आरोपी अटकेत आहेत, पण या संदर्भामध्ये अनेक नावं पुढे येत आहेत आणि या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ज्यामध्ये आरोपी होते त्यातला प्रामुख्याने असलेले चेतन नेमाडे, जे की विद्यमान मंत्री महोदयांच्या घरी असलेल्या चालकाचे सुपुत्र आहेत, मग यामध्ये एक साशंकता निर्माण होते. त्यासोबतच सायबर कॅफे ज्यांचा होता, ज्या ठिकाणून सुलेमानला तिथून ओढून नेलं गेलं, ते धनंजय माळी हे भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे जामनेर शहराचे उपाध्यक्ष आहेत. त्यासोबतच त्या ठिकाणी असलेले पवन बाविस्कर, ही जी मंडळी आहे ही सगळीच्या सगळी जर भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीशी रिलेटेड असलेल्या पक्ष संघटनांची आहे तर त्याला इथे असलेले विद्यमान मंत्री महोदय पाठीशी घालतायत का, तपास भरकटवण्याचं काम करतायत का? आणि असं कुठल्याही प्रकारचं ते करत नसतील तर त्यांनी स्वतः पत्रकारांसमोर येऊन आश्वस्त करावं की हो, या सगळ्या यंत्रणांमध्ये मी सुलेमानला न्याय मिळण्यासाठी आणि इथे असलेलं जे हिंदू मुसलमान यांचं सौहार्दाचं वातावरण आहे ते सौहार्दाचं वातावरण कायम ठेवण्यासाठी मी ठाम आहे.
सुलेमान खान की एक मॉब लिंचिंग के तहत हत्या हो जाती है और चंद मुट्ठी भर लोगों को पुलिस डिपार्टमेंट अरेस्ट करता है और ये उम्मीद करता है कि लोग ये समझे कि पूरे के पूरे आरोपी अरेस्ट हो चुके हैं. और जो सुलेमान शहीद हुआ है इस मॉब लिंचिंग में, पुलिस इस पर यह आरोप करती है कि उसके मोबाइल में अश्लील वीडियोस थे. तो पुलिस को ये वीडियोस कब मिले, पुलिस ने किस आधार पे इनको रिलीज किया और पुलिस के पास क्या सबूत है कि ये वीडियोस सुलेमान के ही मोबाइल में थे? और अगर ऐसा है तो पुलिस डिपार्टमेंट को चाहिए एक प्रेस रिलीज के जरिए अपनी प्रोग्रेस रिपोर्ट पेश करे. आज पुलिस डिपार्टमेंट से बात करते वक्त हमने साफ साफ कहा है कि ग्यारह दिन एक घटना को हो जाते हैं और आज भी राजनीतिक दल आपके पास आकर पूछते हैं तब आप जवाब दे रहे थे. आपने एक एस I T गठन की है और जो हमारी मालूमात में है वो ये है कि आपके एस पी ने ही ये एस I T को गठन किया है. मुझे नहीं पता इसके अंदर राज्य सरकार का कितना हाथ है या खुद होम मिनिस्टर का कितना हाथ है या ये एस I T को सोमोटो तौर पर बना लिया गया, कहीं ना कहीं ये सवाल उठता है. इसीलिए Vanchit Bahujan Aaghadi के जानिब से हम जो है तो एक निष्पक्ष जांच की मांग करते हैं. हम उसकी फैमिली से मिले हैं और उसके फैमिली का ये साफ साफ बोलना है कि जिन लोगों ने हमारे बच्चे को मारा है उनके ऊपर मकोका लगना चाहिए. Vanchit Bahujan Aaghadi के द्वारा मैं राज्य प्रवक्ता होने की हैसियत से ये मांग करता हूं कि सुलेमान खान की जो फैमिली की मांग है उसको पूरी की जाए और जल्द अज जल्द मकोका लगाया जाए. जो लोग आरोपी है, पुलिस से निवेदन है उन्हीं को पकड़े, ना कि किसी को भी घेर कर लाए और ये बताए कि हमने जो है तो फला फला लोगों को पकड़ा है. जिस कैफे में ये पूरी घटना हुई अभी तक उसका मालिक पकड़ा नहीं गया. नंबर दो, जो इल्जामात सुलेमान पे लग रहे हैं, सबसे पहली बात तो हम उन इंसाफ को, उन जो है तो इल्जामात को मानते नहीं है. लेकिन अगर वो इल्जाम सच भी थे तो काम पुलिस डिपार्टमेंट का है आरोपी को और गुनहगार को सजा देने का. लेकिन आपने अपने हाथ में कानून लिया. मैं उस कैफे के मालक को अरेस्ट करने के लिए पुलिस से भी कहा हूं, मीडिया के माध्यम से भी ये जो तो दरखास्त कर रहा हूं कि उसको जल्द अज जल्द अरेस्ट करे, क्योंकि अगर वो बच्चा गुनहगार था तो सौ मीटर पर पुलिस स्टेशन है, उसका काम था पुलिस के हवाले करे, लेकिन उसने ये चंद मुट्ठी भर गुंडों को बुलाकर जो है तो सुलेमान को मॉब लिंचिंग होती है, एक जगह नहीं पांच से छह जगह उसको जो है तो अलग अलग लोकेशन पे घुमाया जाता है, उसकी फैमिली के सामने उसको मारा जाता है, उसकी दादी को मारा जाता है, उसके दादा को मारा जाता है, उसकी प्रेग्नेंट बहन को मारा जाता है, उसके बाप को मारा जाता है. तो सवाल यहाँ पर यह पैदा होता है कि हर गांव में पुलिस डिपार्टमेंट के द्वारा एक पुलिस पाटिल होता है, उसका काम जब भी गांव में इस तरीके की स्थिति बने तो उसका काम होता है पुलिस को इन्फॉर्म करे वो क्या कर रहा था. ये सारे आरोप जो पुलिस डिपार्टमेंट पर शमीबा ताई ने लगाई है, ये स्पष्टपणे से मैं कहता हूं ये सारे सच है और इसके ऊपर जल्द अज जल्द कार्रवाई होनी चाहिए. अगरचे मकोका नहीं लगता है, अगरचे इंसाफ नहीं लगता होता है, तो वंचित बहुजन आघाड़ी रास्तों पर उतरकर इस लड़ाई को लड़ेगी और जरूरत पड़ी तो कोर्ट में भी लड़ेगी.